नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत. आधार लिंक करण्यास आळस, संजय गांधीचा लाभ गेला परत. 5 महिन्यापासूनचे पैसे बुडाले. डीबीटी प्रणालीद्वारेच होणार वितरण, कानाडोळा पडला महागात. लोकमत न्यूज नेटवर्क, कोल्हापूर. बँक खात्याला आधार लिंकिंग करून घ्या या शासनाच्या वारंवारच्या आवाहनाकडे साफ दुर्लक्ष केलेल्या जिल्ह्यातील शेकडो नागरिकांना गेल्या 5 महिन्यांपासून संजय गांधी योजनेचा लाभ मिळालेला नाही. विशेषतः करवीरमध्ये हे प्रमाण अधिक आहे. शासनाकडून डीबीटी प्रणालीमार्फत लाभाची रक्कम थेट खात्यावर पाठवली जात असून बँक खाते आधार लिंक व व्हेरीफाय झालेले नसेल तर यापुढेही लाभ दिला दिला जाणार नाही. राज्य शासनाने डिसेंबर महिन्यापासून संजय गांधी, श्रावणबाळ, इंदिरा गांधी अशा योजनांचा लाभ थेट लाभार्थ्याच्या खात्यावर पाठवायला सुरुवात केली आहे. त्यासाठी बँक खाते आधार नंबरला लिंक करणे, केवायसी अत्यावश्यक आहे. शासनाकडून वारंवार ही सूचना देण्यात आली आहे. मात्र अनेकांनी त्याकडे कानाडोळा केल्याने गेल्या 5 महिन्यांपासून त्यांचा लाभ बंद झाला आहे. त्यामुळे मागील 5 महिन्याचे लाभार्थ्यांचे पैसे बुडाले आहेत. मात्र या लाभार्थ्यांची नेमकी आकडेवारी जिल्हा प्रशासनाकडे नाही. पैसे न मिळाल्याने सगळीच अडचण सुरू आहे. बँकेकडे तर किती वेळा हेलपाटे मारायचे? 5 महिन्याचे पैसे बुडाले, घर कसं चालवायचं? बनामाई चौगुले, कुडित्रे. तर लाभ मिळणार नसल्याचे स्पष्ट. केवायसी झालेली नसणे, लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल तर, पीएम किसान योजनेचा लाभ मिळत असेल तर, शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेचा लाभ मिळत असेल तर, नावाच्या स्पेलिंगमध्ये किंवा आधार नंबरमध्ये चूक असल्यास लाभ मिळत नाही. 5 महिने झाले संजय गांधी योजनेचे पैसे मिळाले नाही. बँकेत हेलपाटे मारल्यावर ते सांगतात खात्यावर पैसे आले नाही. माझे वय 85च्या पुढे आहे. फिरणे जमत नाही. मारुती हरणे, कुडित्रे, तालुका करवीर. लाभ मिळत नसेल तर हे करून पहा. पहिलं, महा ई सेवा केंद्रात आधार नंबर कोणत्या बँकेच्या खात्यात लिंक आहे हे तपासा. 2, लिंक नसेल तर करून घ्या. केवळ एकाच खात्याला केवायसी करता येते. 3, लिंक केलेल्या खात्यांची कागदपत्रे घेऊन संबंधित शासकीय कार्यालयात द्या. 4, बँक खाते व आधारची पोर्टलवर नोंद करून घ्या, त्यानंतर लाभ सुरू होईल. 5, शासनाकडे नोंद असलेले आणि आधार लिंकिंग झालेले खाते वेगवेगळे असेल तर लिंकिंग झालेल्या खात्यावरच रक्कम जमा होते. अशा वापरात नसलेल्या खात्यावरील रक्कम तपासा. धन्यवाद.
आता पुरस्काराची लिस्ट जर खिशात घेऊन फिरलो म्हणजे मग मंत्रिमंडळासारखंच झालं ना.
मी मुद्दामून याला सांगितलं का नाव वेळेवर जाहीर कर, कोणाला सांगू नको, कोणाला मंत्रिमंडळ भेटते हे माहीतच नाही झालं पाहिजे, डायरेक्ट शपथविधी. आणि म्हणून आम्ही कोणत्याच जिल्हा प्रमुखाला सांगितलं नाही. बरेच जिल्हा प्रमुख, आम्हाला तर माहित पाहिजे, आमच्या जिल्ह्यात तुम्ही पुरस्कार देता, तुझ्या काय बापाचं राज्य आल्या काय? जिल्हा काय बांधून काय खरेदी करून घेतला का? हे एक नवीनच आहे की मैं अगर जिल्हा प्रमुख हो तो मेरे पूछकर कुछ नहीं होना चाहिए. जो अच्छा काम है किसी को पूछकर लेने की कोई जरूरत ही नहीं गिरती है, कोई सवाल है नहीं दूर दूर तक. अरे आम्हाला गोपनीय ठेवत होतोय, फक्त आम्ही रात्री फोन केला मस्त व्यवस्थित, जसा मला फोन आला होता मंत्रिमंडळाच्या वेळेस का बच्चू भाऊ उद्या या शपथविधीला, माहीतच नव्हतं येते का नाही येत. म्हणून पुरस्कारवाल्यांना सुद्धा 2 दिवस अगोदरच आम्ही तुम्हाला कोणा.